एक ब्रेकिंग बातमी पाहूयात. आता गड किल्ल्यांवर मद्यपान केलं तर कठोर कारवाईची तरतूद करण्यात आलेली आहे. मद्यपान करणाऱ्यांना 1 लाखांचा दंड आणि तुरुंगवासाची शिक्षा होणार आहे असंही कळतंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही मोठी घोषणा केली आहे आणि विधानसभेमध्ये कारवाई संदर्भात विधेयक सुद्धा मंजूर झालंय. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत आहेत. सुशांत, अतिशय महत्त्वाची तरतूद आणि गडकिल्ल्यांवर मद्यपान केल्यास कठोर कारवाई करण्यात येणार आहे अशी तरतूद आहे.
श्रद्धा, अतिशय बरोबर आहे, कारण महत्वाची घोषणा जी आहे ती आज विधानसभेत करण्यात आली. आपण बघितलं असेल, मागील काही वर्षात गड किल्ल्यांवर मद्यपान करतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. अनेक ठिकाणी गड किल्ल्यांवर काही तरुण जे आहेत ते जाऊन मद्यपान करतात, त्यांना मारहाण केल्याचे शिवप्रेमींनी देखील व्हिडिओ आले होते. त्यानंतर आता राज्य सरकारने देखील याची गंभीर दखल घेतली. कालच सभागृहातील काही सदस्यांनी गड किल्ल्यांवर ज्या पद्धतीने केलं जातं, काही तरुण जे फिरायला जातात.
तांत्रिक कारणामुळे सुशांत यांचा आवाज आपल्यापर्यंत येत नाही. पुन्हा एकदा त्याला जोडण्याचा प्रयत्न करूया. आणि बरोबर आहे, गडकिल्ल्यांचं संवर्धन करणं आपलं कर्तव्य आहे, मात्र तरीसुद्धा गडकिल्ल्यांवर मद्यपान करून हा जो निर्णय झालेला आहे, मुख्यमंत्र्यांनी जो निर्णय दिलेला आहे, अतिशय महत्त्वाचा असा निर्णय आहे. मद्यपान करणाऱ्यांना आता 1 लाखांचा दंड ठोठावण्यात येणार आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही मोठी घोषणा केलेली आहे. 1 लाखांचा दंड आणि तुरुंगवासाची शिक्षा ही आता देण्यात येणार आहे. छत्रपती शिवरायांच्या सन्मानार्थ फडणवीस सरकारनं ही मोठी घोषणा केली आहे. आणि पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी सुशांत यांच्याकडे. सुशांत, तुमचा आवाज गेला होता, बोला.
श्रद्धा, आपण बघितलं असेल तर मधल्या काही वर्षात गड किल्ल्यांवर काही तरुण मद्यपान करतानाचे अनेकदा व्हिडिओ व्हायरल झाले होते. शिवप्रेमींनी अशा मद्यपान करणाऱ्या तरुणांना चोप दिल्याचे देखील व्हिडिओ आले होते. त्यानंतर काल ज्यावेळी सभागृहात काही सदस्य आले, त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास काही गोष्टी आणून दिल्या. त्यांनी सभागृहात मागणी केली की गड किल्ल्यांचं खरं तर जतन व्हायला हवं, मात्र हे जतन होत असताना जे गड किल्ल्यावर काही तरुण जातात, काही मद्यपी जातात, जे त्या ठिकाणी मद्यपान करतात, त्यांच्यावर कठोर जी आहे ती कारवाई होणं आवश्यक आहे. अनेक सदस्यांचं तेच म्हणणं होतं. त्यानंतर आता मुख्यमंत्र्यांनी काही वेळापूर्वीच याची गंभीर दखल आणि सभागृहात जी आहे ती एक घोषणा करण्यात आलेली आहे. जर यापुढे गड किल्ल्यावर जर कोणी मद्यप्राशन करताना आढळलं किंवा मद्यपान तसे व्हिडिओ आले तर त्या संबंधित व्यक्तीला शहानिशा करून त्याच्यावर कारवाई केली जाईल, त्याला तुरुंगवास होईल आणि 1 लाखाचा दंड जो आहे तो ठोठावण्यात येणार. त्यामुळे कुठेतरी राज्य सरकार जे आहे ते गड किल्ल्याचं संवर्धन करतानाच अशा पद्धतीच्या प्रकारांना आळा घालण्यासाठी देखील आता सतर्क झालेले आहे. श्रद्धा,
निश्चित सुशांत, अतिशय महत्त्वाचा निर्णय. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि छत्रपती शिवरायांच्या सन्मानार्थ फडणवीस सरकारची ही मोठी घोषणा.